नमस्कार मित्रांनो, तुम्ही इंस्टाग्रामवरील माझी जी रील होती, जी पोस्ट होती, जी पण माझी स्टोरी होती ते तुम्ही बघितलं असालच, ज्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की तुम्हाला 3 मधील एक कोर्स निवडायचा आहे. तो कोर्स मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट युट्यूबवरती शिकवणार आहे. आणि सर्वात जास्त जी डिमांड आली ते डिमांड कशासाठी आली तर ग्राफिक डिझायनिंगच्या कोर्ससाठी. आता खरं तर ग्राफिक डिझायनिंग हा जो कोर्स आहे हा मी शिकवणार मात्र पीसीवरच आहे, पण तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी ज्या मी पीसीवरती शिकवल्या त्या तुमच्याच जुन्या नव्या मोबाईलवरती सुद्धा करता येतात. त्याच्यामुळे या गोष्टीची तुम्ही काळजी सोडून द्या की सर तुम्ही तर शिकवताय कॉम्प्युटरवरती आणि आम्हाला कॉम्प्युटरच नाही मिळाला, आमच्याकडे तर लॅपटॉपच नाही आहे. काळजी करायची गरज नाही. तुम्ही हा जर कोर्स बघत असाल तर या कोर्समध्ये तुम्हाला त्या सर्व गोष्टी मोबाईलवरती सुद्धा करायला येणार आहेत ज्या ज्या गोष्टी मी पीसीवरती करतोय. मग त्याच्यामुळे डोक्यातून हे भ्रम काढून टाका की सर आमच्याकडे मोबाईल, आमच्याकडे पीसी नाही, आम्ही करू शकत नाही. या कोर्समध्ये मी तुम्हाला खरं तर टोटली ग्राफिक डिझायनिंगचा मास्टर बनवणार आहे. जर तुम्ही बिझनेस चालू करायचा विचार करत असाल ग्राफिक डिझायनिंगमध्ये तर 100% करू शकता. ह्या लेवलचं मी तुम्हाला याच्यामध्ये नॉलेज देणार आहे. आता खरं तर ह्यामध्ये मी सिलेबस काय काय शिकवणार आहे पहिली गोष्ट सांगतो. पहिला तर मी तुम्हाला कॅनव्हा शिकवणार आहे. दुसरी गोष्ट याच्यामध्ये मी तुम्हाला कोरल ड्रॉ शिकवणार आहे. आणि सगळ्यात महत्वाची ती म्हणजे तिसरी गोष्ट ज्याच्यामध्ये मी तुम्हाला शिकवणार आहे फोटोशॉप. बरोबर, खूप जण याला पैसे भरून शिकतात, मी तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट शिकवायचा प्रयत्न करणार आहे, ते सुद्धा आपल्या मराठी भाषेमध्ये. मग आता तुम्ही विचार कराल की सर कॅनव्हा कशाला शिकवायची गरज आहे, तर आपल्याला जे बेसिक कलर ग्रेडेशन वगैरे असतात, खूप सारे शेपचा वापर करणं असतं, ते सगळं आपल्याला कॅनव्हामध्ये शिकता येतं. कोरल ड्रॉ मध्ये आपल्याला खूप सारे बॅनर डिझायनिंग वगैरे, पाम्पलेट डिझायनिंग वगैरे खूप साऱ्या गोष्टी आहेत जे आपल्याला शिकायला मिळतात. आणि फोटोशॉपमध्ये आपल्याला आपला फोटो वगैरे एडिट करणं, खूप साऱ्या मोठ्या मोठ्या गोष्टी आहेत, पण सर्व काही मी तोंडी सांगत बसत नाही. तर एक छोटीशी गोष्ट सांगतो, त्या गोष्टीपासून आपण सुरुवात करूया आपल्या कोर्सला. आता खरं तर हे जे कॅनव्हा नावाचा कोर्स आहे जो मी लॉन्च करतोय त्याच्या मागची एक छोटीशी कहाणी पण आहे, ती कहाणी सांगतो. आता एक मुलगी होती, एक छोटंसं शहर होतं, त्या शहरमध्ये एक मुलगी होती ज्या मुलगीला सुद्धा ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स शिकायचा होता आणि त्याच्यामध्ये त्या मुलीला सुद्धा करिअर करायचं होता. पण प्रॉब्लेम असा होता की ना त्याच्याकडे मोठा सेटअप होता किंवा महागडे सॉफ्टवेअर घेण्यासाठी पैसे होते. मग त्या मुलीच्या मनामध्ये इच्छा मात्र 100% होती की मला काहीतरी करून दाखवायचं आहे आणि काहीतरी करण्यासाठी काहीतरी करावं लागतं, बरोबर. मग आता त्या मुलीनं हा विचार तर डोक्यामध्ये ठेवला की करायचा आहे, पण कुठून सुरुवात करायची हे तिला समजत नव्हतं. तिच्या वडिलांकडून 4 पैसे तिने घेतलं आणि त्याने ग्राफिक डिझायनिंगचा कोर्स लावला. तो कोर्स तिने कंप्लीट केला आणि कंप्लीट करताना तिला जे जे प्रॉब्लेम आले त्यातला सगळ्यात पहिला प्रॉब्लेम काय होता माहिती आहे का, तिला नेमकं कलर कसा मॅच करायचा असतो हे समजत नव्हतं. आता मुलांना हा खूप मोठा प्रॉब्लेम असतो की कलर ग्रेडेशन मध्ये कळत नाही. कपड्याच्या दुकानामध्ये जर गेलं तर वरती असतो लाल शर्ट, खाली असते पिवळी पॅन्ट, अशा पद्धतीचे आमचे कलर ग्रेडेशन असतात. मुलांचा हा प्रॉब्लेम मला चांगला माहित आहे. मुलींना थोडंसं कलरमध्ये ग्रेडेशन चांगलं येतं, पण कॅनव्हा नावाच्या या पॉईंटमध्ये मी तुम्हाला ते सगळं कलर ग्रेडेशन एकदम प्रॉपर शिकवणार आहे.
त्या मुलीच्या मनामध्ये प्रश्न एवढाच पडायचा की मला डिझायनिंग बाकींच्यापेक्षा काहीतरी युनिक करायचं आहे, युनिक करायचं आहे. आणि त्या युनिकनेसनंच तिला काय केलं तर एक सॉफ्टवेअर बनवण्यासाठी प्रेरित केलं, ज्या सॉफ्टवेअरचं नाव आज आपण ऐकतोय कॅनवा. जे कॅनवा आज मी तुम्हाला शिकवत आहे, खरं तर त्या कॅनवाचे जे फाउंडर आहे ते एक मुलगी आहे, जिनं फक्त 4 पैशांचा वापर करून एक असं सॉफ्टवेअर बनवण्यात आलं जे आता खरं तर कंपनी आहे. आणि त्या मुलगीचा मी तुम्हाला चेहरा दाखवतो. आता हीच ती मुलगी जिनं कॅनवा लॉन्च केलंय आणि त्या मुलगीचं नाव आहे पार्किन्स मेलनी. आता खरं तर आपल्याला याच मुलगीमुळं कलर ग्रेडेशन किंवा खूप साऱ्या अशा गोष्टी ज्या आहेत ज्या आपल्याला खूप अवघड वाटतात त्या 2 मिनिटांमध्ये शिकायला मिळणार आहेत. आणि तुम्ही जर विचार करत असाल की सर आम्हाला कॅनवा थोडंसं अवघड जात आहे, तर जर हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर मोबाईलचा वापर करून सुद्धा आणि कॉम्प्युटरचा वापर करून सुद्धा जे तुमच्याकडे जे संसाधन आहे त्याचा वापर करून तुम्हाला हे सगळं सोपं जाणार आहे, ह्याची गॅरंटी मी देतो. पण याच्यामध्ये थोडंसं मी स्क्रॅच पासून शिकवणार असल्यामुळे तुम्हाला थोडासा कंटाळा पण येऊ शकतोय, पण ह्या कंटाळ्याला मारूनच तुम्हाला हे कोर्सला पूर्णपणे शिकायचं आहे. मग आता खरं तर कॅनवा हा जो कोर्स आहे हा बनवण्याचं सगळ्यात पहिलं कारण असं होतं की मुलांना प्रॉपर फॉन्ट जमावेत, फॉन्टची नावं काय असतात, परत कलर ग्रेडेशन कसं लावलं जातं, खूप साऱ्या अशा गोष्टी आहेत जे मी आता तोंडी सांगण्यापेक्षा तुम्हाला जर करून दाखवल्या तर समजेल लवकर. आपण कॅनवामध्ये नेमकं काय काय शिकणार आहे, तर सुरुवातीपासूनच आपल्याला शिकायला चालू करायचं आहे pamphlet creation, logo designing, visiting card, banner designing, custom designing, short video creation असतात आणि सगळ्यात शेवटी रिव्ह्यू. म्हणजे हे जेवढे शिकलेलं आहे ह्या सगळ्यांचं एकदा रिव्हिजन घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दुसरा कोर्स चालू करायचा आहे, तो म्हणजेच काय तर कोरल ड्रॉ. बरोबर आहे. मग आता खरं तर ही जी मी तुम्हाला दाखवत आहे प्रेझेंटेशन, हे सुद्धा कशात बनवलेलं आहे, कॅनवामध्येच बनवलेलं आहे. मग कॅनवा खूप फेमस झालाय. मग आता मी सुरुवातीपासून तुम्हाला दाखवणार आहे. सगळ्यात पहिला तर पीसीवर कसं ओपन करायचं, तुमचं जे पण डिफॉल्ट ब्राउझर आहे, मी शक्यतो क्रोम ब्राउझरच वापरतोय, कॉम्प्युटरवाल्यांना सांगायला लागलोय, तर त्यांनी काय करायचं आहे, क्रोमला ओपन करून घ्यायचं आहे आणि फक्त टाईप करायचं आहे canva.com. आपण डायरेक्ट काय करतोय, वेबसाईटवरती येतोय त्यांच्या. ह्या वेबसाईटवरती आल्यानंतर आपल्याला कॅनवाचे सगळे ऑप्शन्स वापरायला मिळतात, बरोबर. आता काही जणांचा प्रश्न खूप मोठा आहे, तो प्रश्न पण मी आता लगेच सांगत नाही, याचं उत्तर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. प्रश्न काय आहे आणि उत्तर पण काय आहे हे दोन्ही सुद्धा पुढे करणार आहे. आता एक हिंट म्हणून मी सांगतो, काही जण म्हणतात की सर ह्याचं परचेस करावं लागतं, काही काळजी करायची गरज नाही, मी आहे तोपर्यंत तुम्हाला परचेस वगैरे जास्त तर काही करावं लागणार नाही. बघा, हे जो कॅनवा पॉइंट आहे जो मी तुम्हाला पीसी मध्ये ओपन करून दाखवलाय, आता मी तुम्हाला मोबाईल मध्ये ओपन करून दाखवतो. मित्रांनो, मोबाईलवरती जर कॅनवा ओपन करायचं असेल तर सर्वात पहिला गुगल क्रोमला ओपन करून घ्या. याच्यामध्ये तुम्हाला सर्च करायचं असतंय कॅनवा आणि फक्त सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर डायरेक्ट कॅनवाचं मेन पेज ओपन होतं, पण मोबाईलमध्ये, बरोबर आहे. मग आपल्याला फक्त 3 डॉटला क्लिक करायचं आहे, थोडंसं खाली यायचं आहे, शेवटून 3 नंबरला एक ऑप्शन येतोय डेस्कटॉप साईट नावाचा, याला तुम्हाला चालू करायचं आहे.
याला चालू केल्यानंतर जसा इंटरफेस आपल्या पीसीला दिसतो सेम इंटरफेस आपल्या मोबाईलवरती दिसायला चालू होतोय. तुम्ही बघू शकताय. अशाच पद्धतीने आपल्याला याच्यामध्ये आता वर्क करायचा. आता मोबाईलवरती कसा ओपन करायचा हे तर तुम्हाला दाखवलेलं आहे आणि तुम्ही चांगल्या पद्धतीने बघितलंही असाल ह्याची मी गॅरंटी घेतो. आणि त्याच्यानंतर आपण आज थोडंसं एक सुरुवातीचे पॉईंट शिकूया. काही टूल बार्स असतात ते पण समजून घेणं गरजेचं आहे. आणि शिकल्यानंतर आपण काय करूया तर थोडं डिझायनिंगकडे वळूया. म्हणजे पुढच्या पॉईंटमध्ये आपल्याला डिझायनिंग चालू करायचं आहे. जर तुम्हाला ह्यातल्या काही बेसिक गोष्टी माहीत असतील तर डायरेक्ट पुढे गेला तरी चालेल, पण माहीत नसेल तर मात्र सुरुवातीपासून सगळं बघायचं, नाहीतर उगाच कुठलाही पॉईंट सोडता कामा नये. आता बघा, आपल्याला डावीकडे एक उभा कॉलम दिसतोय, बरोबर. याला आपण साईड बार म्हणतोय किंवा साईड टूल पण म्हणत असतोय, ज्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो ऑप्शन दिलाय तो क्लोज मेन्यू. हे जे ऑप्शन आहेत बघा, ह्यांनाच आपण मेन्यू म्हणतोय. ह्याला जर मी क्लिक केलं तर ते क्लोज होतं मेन्यू. आता याचा काय वापर आहे हे पण तुम्हाला समजेल. ह्याला जर क्लिक केला तर आपण जे पण डिझाईन जस्ट बनवलेले आहेत, यूज केलेले आहेत, त्यांची सगळ्यांची इथे नावं दाखवतात. आणि ज्यांना सुद्धा आपण स्टार करून ठेवतो, अहो इथे एक छोटासा स्टार दिसतोय का, ह्या स्टारला जर मी क्लिक केलं तर हे यूज स्टेडमध्ये ऍड होत आहे. आलं लक्षामध्ये? आता बघा मी याला काय करतो, स्टार करतो. आलं का बघा, इथं एक सिम्पल पॉईंट होता. आता दुसरा इथं पॉईंट दिलाय तो म्हणजेच काय तर होम. आपण आता कुठे अवेलेबल आहोत तर या होम पेजवरती अवेलेबल असल्यामुळे हे होम ऑप्शन चालू आहे. मग तुम्हाला होम पेजवर यायचं असेल तर ह्याच ऑप्शनला क्लिक करावं लागतं. पुढचा ऑप्शन दिला तो म्हणजेच काय तर प्रोजेक्ट्स. आता प्रोजेक्ट्स म्हणजे काय तर आपण जेवढे पण प्रोजेक्ट ह्याच्यामध्ये बनवलेले आहेत ते सगळे प्रोजेक्ट आपल्याला इथं काय करतं, ते सीन करतं, दाखवतं. मग हे सगळे प्रोजेक्ट तुम्ही काय करू शकताय, बघू शकताय. आणि कोणाचे प्रोजेक्ट आहेत, आपणच बनवलेले प्रोजेक्ट आहेत. मी याच्यामध्ये इतके प्रोजेक्ट बनवलेले आहेत की तुम्ही अक्षरशः शो मोर करून, शो मोर करून, शो मोर म्हणजे अजून बघायचं असेल तर, म्हणजे जसं की आता हे डिझाईन बनवले तर ह्या डिझाईनचे रिलेटेड जेवढे डिझाईन मी बनवलेत शो मोरचा वापर करून बघू शकताय. पण खरं तर मला फक्त एवढं सांगायचं होतं की याच्यातून तुम्ही प्रोजेक्ट्स बघू शकताय तुम्ही स्वतः बनवलेले. तिसरा पॉईंट दिलाय टेम्पलेट्स. टेम्पलेट्स खूप महत्वाचे आहेत, कारण आपल्याला सुरुवातीपासून जर सगळं स्क्रॅच पासून बनवायचं म्हटला तर लगेच शक्य नसतं. आपण 100% शिकणार त्या सगळ्या गोष्टी, पण सुरुवातीपासून शिकणं खूप अवघड असतं. मग आपल्याला तयार टेम्पलेट वापरायचं असतात. टेम्पलेट म्हणजेच काय तर तयार फॉर्मॅटमध्ये दिलेले डिझाईन्स ज्यांचा फक्त आपण वापर करायचा असतो आणि यांचा वापर करून काही शब्द बदलून थोडासा कलर इकडे तिकडे करून आपल्याला तयार टेम्पलेट मिळतं, त्यालाच आपण काय म्हणतोय तर टेम्पलेट्स, बरोबर आहे. मग टेम्पलेट झालं, कोणी जर तुम्हाला विचारलं टेम्पलेट म्हणजे काय तर साध्या शब्दात तुम्ही एवढंच सांगू शकताय, तयार डिझाईन्स, बरोबर, ज्यांचा फक्त आपण वापर करायचा, कुठेही वापर करू शकताय. मग प्रेझेंटेशन, पोस्टर, इंस्टाग्राम पोस्ट खूप सारा आहे. आता फक्त एवढं लक्षात ठेवा की टेम्पलेट, बरोबर, टॅबलेट नाही टेम्पलेट भावानो. पुढचा ऑप्शन काय, ब्रँड.
आता ब्रँडचा अर्थ काय, जर समजा तुम्ही एखादा स्वतःचा ब्रँड डेव्हलप करणार असाल, बरोबर आहे, तर खूप सारे लोक तुम्ही एकत्र येणार असताय. मग इथं बघा एक स्वतःसाठी एक ब्रँड किट नावाचा ऑप्शन आलेला असतोय. ह्याचा वापर कधी करायचा असतोय, आपली खूप मोठी टीम झालेली आहे 10-15 लोकांची, आणि त्या 10-15 लोकांनी जेवढं पण आपल्या ब्रँड बाबतीत काम केलंय, जे त्यांचं शॉप असेल, काही सुद्धा असू शकतं, त्या ब्रँड बाबतीत जेवढे पण डिझाईन बनवलेले असतील ते सगळे काय होणार असतात, ह्या ब्रँड किटमध्ये स्टोअर होणार असतात. मग ते ब्रँड किट बनवण्याची काय लगेच आपल्याला गरज नाही. पुढे दिले ते म्हणजेच काय तर ऍप्स. मी तुम्हाला प्रीमियम सुद्धा देणार आहे, काळजी करू नका, प्रीमियम तुम्हाला मिळणार आहे. आता पुढे दिले ऍप्स. ऍप्स म्हणजेच काय, तर याच्यामध्ये काही असे तयार ऍप्लिकेशन्स आपल्याला मिळतात ज्यांचा वापर करून आपण आपली डिझाईन थोडीशी अजून आकर्षक बनवू शकतोय. फॉर एक्झाम्पल तुम्हाला मी सांगतो, याच्यामध्ये काय बरं दिलं असेल, इथं दिले बघा thumbnail मेकर. thumbnailचा अर्थ काय माहितीये का, युट्यूबला आपण व्हिडिओ बघायच्या अगोदर त्या व्हिडिओवरचा फोटो बघतो माहितीये का, आणि त्या फोटोला बघून मग क्लिक करतोय, तर ते फोटोलाच म्हटलं जातं thumbnail. मग हे thumbnail design करायचं असेल तर हे thumbnail maker एक छानपैकी दिलेलं आहे. हे आपल्याला 90% काम करून देतं, 10% फक्त आपल्याला शब्द बदलायचे असतात. याच्यामध्ये एक्सप्रेशन चेंजर, म्हणजे एक तर असा रुसलेल्या माणसाचा जर असा हसू चेहरा करायचा असेल तर त्या ऑप्शनचा वापर करू शकताय. आणि सगळे काही मी फ्रीमध्ये वापरतोय, तुम्हाला सुद्धा वापरता येतंय, मोबाईलवरती वापरू शकताय, सर्व काही करू शकताय, काळजी करू नका. मग ऍप्समध्ये आपल्याला काही असे एक्सटर्नल फीचर मिळतात जे कॅनवा सुद्धा देत नाही. मग कॅनवानं काय केलंय तर हे सगळे ऑप्शन्स आपल्याच प्लॅटफॉर्मवरती घेतलेले आहेत, आपण वापरू शकतोय, तुमची इच्छा आहे कसं वापरायचं पुढे सांगणार आहे. ह्यात असे असे सॉफ्टवेअर आहेत जे तुम्ही विचार सुद्धा करू शकणार नाही. आज फक्त आपली एक बेसिक रिव्हिजन चालू आहे, नेमकं आपण काय काय शिकायला लागलोय त्याचे. मग हे पॉईंट आपल्याला खूप समजून घेणं गरजेचं आहे. क्लास वर्क म्हणजे काय, आता फॉर एक्झाम्पल ब्रँड आणि क्लास वर्कचा बऱ्यापैकी सेम अर्थ होतोय. आपण जर समजा आपली टीम जर काम करत असेल आणि सर्वांचं वर्क सेपरेट ठेवायचं असेल, जसं की ह्या माणसाने हे काम केलं, त्या माणसानं ते काम केलं, असं जर दाखवायचं असेल तर तुम्ही क्लास वर्कचा वापर करू शकताय. आणि जर ब्रँडचा वापर केला तर सगळ्यांची डिझाईन एकत्र होणार असते, लक्षात ठेवा. ओके, मग सुरुवातीला आपल्याला हे दोन ऑप्शन्स एवढे गरजेचे नाहीत. आता याच्या पुढे दिले नोटिफिकेशन, कोणतंही नवीन अपडेट आलं तर बघू शकताय. आणि पुढे दिले लॉग इन बटन, याच्यामध्ये आपण जे अकाउंट लॉग इन केलेलं आहे त्या लॉग इन केलेल्या अकाउंटला काय करतं ते शो करतं. आता माझ्याकडे खरं तर प्रो व्हर्जन आहे. प्रो व्हर्जन मी कसं काय घेतलं, स्वस्तात मस्त, आणि ते पण लाईफ टाईमसाठी, ते तुम्हाला सुद्धा मी दाखवणार आहे, काळजी करायची गरज नाही. तुम्ही सुद्धा विचार सुद्धा करणार नाही की तुम्ही एवढ्या स्वस्तामध्ये प्रो घेऊ शकताय. एक काही वेळा तर मी काही जणांना फ्री देणार आहे. जो व्हिडिओला सगळ्यात पहिली कमेंट करणार आहे त्याला मी कॅनवा प्रो फ्रीमध्ये देणार आहे, काळजी करायची गरज नाही. ठीक आहे, तर आजच्या पॉईंटमध्ये एवढंच बघायचं होतं. पुढच्या पॉईंटमध्ये आपल्याला सुरुवात कुठून करायची आहे हे सगळ्यात पहिले सांगतो. सुरुवात आपल्याला करायची आहे ती म्हणजेच काय तर पॉम्पलेट क्रिएशन पासून. सगळ्यात पहिले आपल्याला पॉम्पलेट बनवायला शिकायचं आहे. मग इंटरेस्टेड जर खरोखर असाल तर पुढच्या व्हिडिओला लगेच क्लिक करा. आजच्या पॉईंटमध्ये एवढंच, धन्यवाद.